कराडमध्ये डॉक्टर असल्याचं भासवून महिलेवर अत्याचार. डॉक्टर असल्याची बतावणी करत विवाहाचं आमिष दाखवून महिलेवर वारंवार अत्याचार केल्याप्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला डॉक्टरनं याबाबतची फिर्याद दिली आहे. समीर उर्फ रिजवान ताजुद्दीन शेख, राहणार आचार गल्ली, मुंब्रा असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेची रिजवान शेख याच्याशी ओळख झाली. त्यावेळी रिजवान शेख यांना आपण विवाहास इच्छुक असून मुलगी शोधत असल्याचं सांगितलं. तसंच डॉक्टर असल्याचंही त्यानं पीडित महिलेला सांगितलं होतं. जळगाव येथील एका रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी असून मला 80,000 रुपये प्रतिमहिना पगार असल्याचंही त्यानं सांगितलं. पीडित महिलेनं त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, तसंच त्याच्याशी विवाह करण्यास होकार दिला. त्यानंतर 15 जुलै 2024 रोजी रिजवान शेख हा कराडमध्ये आला. त्यानं पीडित महिलेला विवाहाचं आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर वारंवार त्यानं वेगवेगळी कारणं सांगून महिलेला भेटण्यास बोलावलं. तसंच त्या त्यावेळी तिच्यावर अत्याचार केला. दरम्यान 4 ऑक्टोबर रोजी पीडित महिला रिझवान सोबतच्या विवाहाची तयारी करत असताना तिला तिच्या मोबाईलवर एका अनोळखी क्रमांकावरून फोन आला. समोरून बोलणाऱ्या महिलेनं ती रिझवान शेख याची पत्नी असून रिझवान याचं खरं नाव समीर शेख असल्याचं आणि तो डॉक्टर नसून केमिकल इंजिनियर असल्याचं सांगितलं. पुण्यातील पाषाण इथं कॅन्टीन चालवण्यासाठी घेतल्याची माहिती त्या महिलेनं दिली. त्यामुळं समीर शेख उर्फ रिझवान शेख यानं विवाहाचं आमिष दाखवून अत्याचार केल्याचं, तसंच पहिलं लग्न लपवून खोटा बायोडाटा तयार करीत डॉक्टर असल्याचं सांगत आपली फसवणूक केल्याचं भासवून निदर्शनास आल्यानंतर पीडित महिलेनं याबाबतची फिर्याद कराड शहर पोलीस ठाण्यात दिली आहे.